शिवा ऐकून घेऊ. अ? हो हो. आई, आई, उठा ना, उठून बसा. बसा तर. बसा बसा, उठून बसा. तुमच्यासाठी कपडे आणले आम्ही.
आम्हाला घे.
नाही नाही, घ्या लागते.
नाही, नाही, चल.
उठा उठा उठा.
चल.
उठा उठा.
आज लास्ट मार. चल, वळ, तिकडे.
शांत शांत.
शांत नाही करा.
आम्ही राजुऱ्यावरून आले. कपडे आणले तुमच्या.
तसं नाही बोलायचं आई, तसं नाही बोलायचं.
तसं नाही बोलायला मला पाहिजे.
चला ना, एक छान कटिंग वगैरे करून देतो आम्ही.
अरे अरे.
चल, होय तिकडे.
असं नाही बोलायचं, असं नाही बोलायचं आई.
माणसं.
मला आलो ना.
आम्ही आंघोळ वगैरे करून देतो छान, मग छान झोप लागते आणखी. कपडे वगैरे आणले आम्ही राजुऱ्यावरून.
आम्हाला
आम्ही तुम्हालाच भेटायला आलो. अरे अरे, थांबा थांबा थांबा.
बाथरूम मध्ये नेत आहे, बाथरूम मध्ये नेत आहे ना. काहीच नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आम्ही काहीच नाही करत, आम्ही काहीच नाही करत.
बर बर.
नाही नाही.
आंघोळ करून देतो फक्त, आंघोळ, आंघोळ, आंघोळ.
काहीच नाही करत.
नाही,
कटिंग करून देते, फक्त कटिंग करून देते.
काही नाही करत.
तुला कुठंच नाही नेत, हे फक्त केस.
केस कट करून देते, कपडे देते, काहीच नाही करत.
स्वामी.
हा, सावली, चला, सावली, सावली, चला. धागा, धागा, धागा. झोपा झोपा झोपा. 10 मिनिट थांबा, 10 मिनिट, 10 मिनिटानंतर झोपा झोपा.
मी आराम करत होतो. मला काय हा सगळा ऊन करत.
10 मिनिट थांबा, मग झोपा.
त्याची झोपतो मी त्याची ताटावर.
हो हो, झोपा.
काही होत नाही, काही.
तुम्हाला चांगलं वाटणार.
नाही मला व्यसन नाही.
ते केस कसे झाले?
केस खराब झाले ना.
छान वाटते आंघोळ वगैरे केलं.
पूर्ण गुंता झाला केसाचा, काही नाही होत.
नाही होत नाही, काही होत नाही, शांत वाटते डोकं.
बरं वाटते. थांबा ना, 5 मिनिट थांबा ना.
रडत नाही, रडत नाही, फक्त कटिंग करून देत, काही नाही करत आहे.
मला बरंच नाही लागत. बरंच नाही लागत मला.
डॉक्टरकडे जायचं का आपण? दवाखान्यात जायचं, दवाखान्यात.
गोळ्या खातो मी, गोळ्या.
गोळी आणून देतो, गोळी आणून देतो.
नाही, आहे माझ्या गोळ्या.
आहे का?
कालच आणल्या मी.
कालच आणले का?
मला नाही बाबा, मला
आता जेवण करून खायचं ना गोळ्या, असं नाही
इतवारी आणतो तो सोमवारी सोमवारी.
थांबा थांबा.
पोलिसाला पाठवतो. अंगला तुम्ही अंगला डोकं होती.
ते डोक्यावर काढा.
बोला काय ते बोल.
या.
मी हाव ना आता उभा.
मला डोकं दुखत.
हो, तर थोड्या वेळात सावली.
आले सर, मी काय संध्याकाळी आणून धोका मी काड्या आले की मास्तर करायला चालेल.
काय?
शिकव.
नवरा.
नमस्ते, सर्वधर्म समभाव प्रभू सेवा संस्था. आज आमची टीम इथे भिवापूर इथे आलेली आहे. काही दिवसापूर्वी आम्हाला म्हणजे व्हॉट्सअप वरती फोटो व्हिडिओ आले होते आईचे की आई फिरत आहे, कपडे लावू देत नाही, वन वन फिरत राहते. मग आता मागे आम्ही आलो होतो आईची भेट घ्यायला, पण आई काही आम्हाला दिसले नाही. तर आज पुन्हा आईची भेट घ्यायला आलो. माहिती करत होतो की आई तिथे आहे की नाही जागेवरती, का इकडे तिकडे फिरत आहे. आज माहिती झालं की आई आपल्या जागेवर आहे आणि आम्ही तिथे येऊन आईला सेवा दिली आहे. आईनं खूप त्रास दिला, आई कपडे नाही लावत म्हणते, आई काहीच नाही करू देत होती आम्हाला. तरी आम्ही आमच्या टीमच्या सपोर्टने आणि आजूबाजूच्या लोकांच्या सपोर्टने आम्ही आईची सेवा केलेली आहे.